डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं या अनुषंगाने अनेक संदर्भ उपलब्ध आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्रकार चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी जे काही खंड लिहिलेले आहेत त्यातल्या खंड एक मध्ये पान क्रमांक एकोणपन्नास वरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं या अनुषंगाने त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे गाव आहे ते आंबावडे होतं आणि त्या काळामध्ये अशी एक प्रथा होती की लोक गावावरून आपलं आडनाव ठरवायचे आणि त्याच्यापुढं कर असं लावायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये देखील आंबावडेचं आंबावडेकर असं करण्यात आलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक शिक्षक होते कृष्णाजी केशव आंबेडकर, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे आडनाव थोडंसं आडनीड आहे असं समजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव आपल्या आडनावावरून आंबेडकर असं ठेवलं आणि तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शाळेच्या रजिस्टरमध्ये आंबावडेकर याऐवजी आंबेडकर अशी नोंद झाली. डॉक्टर हरी नरके असं लिहित आहेत की एकोणीसशे मध्ये ज्यावेळेस म्हणजे सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जो शाळा प्रवेश झाला त्या शाळा प्रवेशाच्या रजिस्टरवरती देखील एकोणीसशे चौदा क्रमांकावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबावडेकर याऐवजी आंबेडकर असं नाव लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्या काळामधले गावाच्या आडनावावरून जी नाव ठेवण्याची प्रथा होती त्या आडनावावरूनच सपकाळ कुटुंबाच्या देखील आंबावडेकर असं नाव ठेवण्यात आलेलं होतं, आडनाव ठेवण्यात आलेलं होतं. परंतु हे आडनाव थोडंसं आडनीड आहे म्हणून त्यांचे गुरुजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरुजी कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव त्यांच्या आडनावावरून ठेवलं. एवढाच इतिहास आहे आणि या अनुषंगाने अनेक संदर्भ उपलब्ध आहेत. तुम्ही जर धनंजय किरांचं चरित्र काढून बघितलं, शंकरराव खरातांचं चरित्र काढून बघितलं, बी सी कांबळेंचं चरित्र काढून बघितलं तर तुम्हाला हा संदर्भ सापडून जाईल. हा जो मी संदर्भ तुम्हाला दिलेला आहे हा संदर्भ चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी लिहिलेल्या खंडाच्या भाग एकच्या पान क्रमांक एकोणपन्नास वरती आहे. चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी हा संदर्भ जो आहे हा संदर्भ तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासच्या नवयुगमधून घेतलेला आहे. हे देखील याचा देखील उल्लेख करणं तितकंच गरजेचं आहे. मुळात हा संदर्भ सांगायची आवश्यकताच नाही, कारण आपल्या चौथीच्या पुस्तकामध्येच या अनुषंगाने उल्लेख करण्यात आलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं. त्यांचं मूळ आडनाव सपकाळ होतं, गावाच्या आडनावावरून ते आंबावडेकर झाले आणि नंतर त्यांच्या शिक्षकांनी त्यांना आंबेडकर हे आडनाव दिलं. इतका साधा इतिहास आहे, याच्या डॅश डिटेलमध्ये जाण्याची आवश्यकता देखील नाही आहे, कारण तो चौथीच्या पुस्तकात शिकवलेला आहे, तो काही हायर एज्युकेशनमधला विषय नाही आहे. आणि जर चौथीचीच पुस्तकं या लोकांनी व्यवस्थित वाचली नसतील तर पुढं काय वाचलं असेल हा माझा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून किमान शालेय शिक्षण तरी आपल्या मुलांना व्यवस्थित द्या, म्हणजे राहुल सोलापूरकर सारखे व्यक्ती या देशामध्ये घडणार नाहीत. आणि असे जर विद्यार्थी या देशामध्ये घडले तर आपला इतिहास, या इतिहासाची कोणीही मोडतोड करू शकतं. म्हणून राहुल सोलापूरकर सारखे विद्यार्थी घडू नयेत याची काळजी देखील आपण घेतली पाहिजे.